श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुचरणकमलेभ्यो नमः. योऽन्तः प्रविश्य मम वाचमिमां प्रसुप्तां सञ्जीवयत्यखिलशक्तिधरस्वधाम्ना. अन्यांश्च हस्तचरणं श्रवणत्वगादीन् प्राणान् नमो भगवते पुरुषाय तुभ्यं. जय जय श्री राधारमण, जय जय नवल किशोर, जय गोपी चित्त चोर प्रभु, जय जय माखन चोर. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नुमः. श्री राधा जी मेरी स्वामिनी, मैं राधे जी को दास, जन्म जन्म मोहे दीजिए वृंदावन को वास. गोपाल कृष्ण भगवान की जय. श्रीमद् भागवत महापुराण की जय. अष्टम स्कंदामध्ये मन्वंतराचे वर्णन आलेले आहे. सत्य, त्रेता, द्वापर आणि कली हे चार युगे 1000 वेळेस व्यतीत होतात आणि ब्रह्मदेवाचा एक दिवस होतो. ब्रह्मदेवाचा एक दिवस म्हणजे 14 मन्वंतरे आणि प्रत्येक मन्वंतरात भगवान अवतार घेत असतात. प्रत्येक मन्वंतरात मनु वेगळा, इंद्र वेगळा, सप्तर्षी वेगळे असतात. एका मन्वंतरात 72 चतुर्युगे असतात. 72. स्वयंभू मनुचं रक्षण भगवंतांनी केलं, स्वयंभू प्रभूचं रक्षण परमात्म्याने केलं आणि मनूच्या दुसऱ्या रूपात, मनूच्या वेळेस दुसऱ्या रूपात स्वारोचिष मनूच्या वेळेस भगवंतांनी विभू अवतार धारण केला. तिसऱ्या वेळेस भगवंतांनी मनूच्या वेळेस सत्याचे.
अवतार घेतला. चौथ्या वेळेस, मनुष्य वेळेस भगवंतांनी हरिरूपात अवतार घेतला आणि हरीने गजेंद्राला मगराच्या मिठीतून सोडवले. शुकदेवजी परीक्षिताला सांगतात, आसीत गिरिवरो राजं त्रिकुट इति विस्मृत शिरोदेयार्तं श्रीमान योजनायुतमृच्छित. शुकदेवजी म्हणतात की क्षीरसागराने वेधलेला त्रिकूट नावाचा पर्वत अतिशय सुंदर पर्वत आहे आणि त्या त्रिकूट पर्वतामध्ये गजेंद्र नावाचा हत्ती राहतो. तो अनेक हत्तीचा पती होता. उन्हाळ्याचे दिवस होते, उन्हाळ्याचा ऋतू होता. गजेंद्र अनेक हत्तीसह जलक्रीडा करण्याकरिता गेला आणि जलक्रीडा करण्यामध्ये एवढा मग्न झाला की पाण्यामध्ये असलेल्या मगराने त्याचा पाय धरला. बघा, गजेंद्र हा स्थलचर आहे आणि मगर हा जलचर आहे. गजेंद्राला काही सुचेनासं झालं. गजेंद्राला दुर्लभ झालं. गजेंद्राचा पाय मगर सोडत नव्हता. गजेंद्र विचार करतो की अरे, हा लहानसा जीव माझं काय करणार? मोठे मोठे माझ्याकडून पळून जातात, मोठे मोठे मला पाहून पळून जातात आणि या छोटासा जीव माझं काय करणार? त्यावेळेस गजेंद्राने आपल्या बलाचा वापर केला, परंतु त्याचा काही उपयोग झाला नाही. त्याच्या लक्षात आलं, त्याने परिवाराला विनंती केली, परंतु तिथेही नाईलाज झाला. शेवटी त्याने परमात्माला प्रार्थना केली. परमात्मा प्रसन्न झाले. भगवंताला प्रार्थना केली. बघा, गजेंद्राचं हीच घटना सर्वांच्याच घरी घडत असते, सर्वांच्याच घरी. बघा, संसार हाच सरोवर आहे, जीव हाच गजेंद्र आहे आणि काळ हेच मगर आहे. ओम नमो भगवते तस्मै तैथाचितात्मकं पुरुषायादि बीजाय परेशायाभिधीमही. हे या जगाचे मूळ कारण आहे. या जगाचं ज्यांनी पालन केलंय, हे जगत ज्यांनी निर्माण केलं आहे आणि या जगाचं पालन संहार जो करतो, मग अशा परमात्माच्या चरणी मी नमस्कार करते. परंतु एक इथे एकाही विशेष देवाचं नाव घेतलेलं नाही बरं का, एकाही विशेष देवाचं नाव घेतलेलं नाही. ब्रह्मदेवता आणि इतर सर्व देवता वरून बघत असतात.
ते विचार करतात, अरे गजेंद्राने एवढी सुंदर स्तुती केली, परंतु केली तरी कोणत्या देवासाठी? गजेंद्राने एवढी सुंदर स्तुती केली, सर्व देवदेवता प्रसन्न झाले, परंतु केली तरी कोणत्या देवासाठी? कारण विशेष तर कोणत्याच देवाचं नाव घेतलं नाही, मग देव तरी कोणता? त्यावेळेस ब्रह्मदेव म्हणतात, हरीजी म्हणतात की जे स्तुती कोणाचीच नाही ती स्तुती मग माझी आहे. भगवंत गरुडावर बसून आले. हत्तीने आपल्या सोनाने कमळाचे फूल तोडले आणि आकाशामध्ये श्री हरींना बघितले, त्यांना ते कमळ समर्पित केले, तोडले आणि समर्पित केले. त्यावेळेस देवाने गजेंद्राला सोडवले, त्याला मुक्त केले आणि मगरलाही, आणि त्या मगरचा सुद्धा उद्धार केला हो. कारण त्याने भगवंत भक्ताचा पाय धरलेला होता. हरिप्राप्तीसी उपाय धरावे संताचे ते पाय. शुकदेवजी म्हणतात की राजन, हा गजेंद्र आणि नरक हे दोघेही पूर्वजन्मातील शापित होते. नरक मागील जन्मातील गुडू नावाचा गंधर्व होता. महर्षी देवाच्या शापाने तो नरक झाला. गजेंद्र हा मागच्या जन्मात एक इंद्रदुप्त नावाचा राजा होता. वाटेमधून अगस्त्य ऋषी जात होते आणि त्यांना गजेंद्राने प्रणाम केला नाही. तो अगोदर राजा होता, त्यांनी त्यांना प्रणाम केला नाही, त्यामुळे त्या अगस्त्य ऋषींनी त्याला शाप दिला की जा, पुढच्या जन्मामध्ये तू हत्ती होशील. त्यांना शाप मिळाला, त्यामुळे तो हत्ती झाला. बघा, शाश्वत मन्वंतरामध्ये समुद्र मंथन झालं. शाश्वत मन्वंतरामध्ये समुद्र मंथन झालं. मन्वंतरामध्ये देव आणि दानव यांनी मंथन केलं. एकदा दुर्वास ऋषी हे वैकुंठातून जात असताना त्यांना वाटेत इंद्र भेटला आणि दुर्वास ऋषींनी आपल्या गळ्यातली माळ काढली, पुष्पमाला काढली आणि इंद्राच्या गळ्यामध्ये टाकली. इंद्राने ती पुष्पमाला हत्तीच्या मस्तकावर ठेवली आणि हत्तीने ते पुष्पमाला त्याच्या सोंडाने काढली आणि पायाच्या खाली बुडवली. दुर्वास ऋषींना राग आला, क्रोध आला. दुर्वास ऋषींनी इंद्राला शाप दिला की तू दरिद्री होशील. इंद्र दरिद्री झाला. सर्व देवदेवता, ब्रह्मदेवता विष्णूजी जवळ गेले. विष्णूजी जवळ गेले आणि म्हणाले की तू तुम्ही समुद्र मंथन करा, कारण त्यामुळे तुमची संपत्ती बरोबर येईल. यामध्ये तुम्ही राक्षसांची सुद्धा मदत घ्या. अरयोपि संधेया सती कार्यार्थ गौरवे अहिमूषकवद्देवा हृदयर्थस्य पदवीं गते. देवाने जर एखादे मोठे कार्य करायचे ठरवले ना, तर शत्रूचा सुद्धा साथ केला पाहिजे, शत्रूची सुद्धा त्यांनी साथ घेतली पाहिजे. पण काम झाल्यानंतर मात्र उंदीर आणि सापासारखे वर्तन करावे. वेळ वाया न घालवता त्यांच्याकडून अमृत काढून घ्यावे, कारण अमृत ज्यांनी पिल्यामुळे मरणारा प्राणी सुद्धा अमर होतो. क्षीरसागरामध्ये अगोदर वेली, औषधे, वनस्पती टाका आणि त्यानंतर मग मन्वंतराची रवी आणि वासुकी नागाची दोरी करा, समुद्राचे मंथन करा. बघा, देवांना तुम्ही असुरांचे सर्व म्हणणे हे मान्य करायला लावा, कारण सामोपचाराशी जशी सर्व कामे पूर्ण होतात ना, तसे मनामध्ये क्रोध असल्यामुळे किंवा क्रोधित असल्यामुळे होत नाही. बघा, समुद्रामध्ये आलेल्या आकूट विषयाला कधी घाबरू नका. इच्छा नसेल नाही ना तरी पण घाबरू नका. आणि ते पूर्ण झाली नाही म्हणून चिडूही नका. बघा, देवांनी राक्षसांकडे प्रस्ताव ठेवला. त्यावेळी बळी हा स्वर्गाच्या सिंहासनावर, त्यावेळी बळी स्वर्गाच्या सिंहासनावर आरूढ होता. त्यांनी देवांचा प्रस्ताव मान्य केला, स्वीकार केला, पण म्हणाला की आम्हाला अमृताचा वाटा द्या. नंतर अमृताचा वाटा दिला. सगळ्यांनी मंदराचल पर्वताकडे जाण्यास धावा केला. सर्व जाऊ लागले, धावा केला. अत्यंत जड पर्वत आहे, कसं तरी उचललं, पण रस्त्यामध्ये जात असताना खाली पडलं. त्यांनी भगवंताला आवाहन केलं, भगवंत धावूनच आले. गिरिचारेहं गरुडे हस्तेनेकं लीलया आरुढा प्रणयाब्धीन सुरासुरगणैरुत. भगवंतांनी पाहता पाहता एका हातामध्ये पर्वत उचललं आणि गरुडावर ठेवलं. स्वतः गरुडावर स्वार ठेवून समुद्र तटावर आले. समुद्र मंथन सुरू झालं. समुद्र मंथन सुरू झालं बघा. मंदराचल समुद्रात हे बुडू लागले. त्यामुळे कूर्मरूप धारण करून त्यांनी परत समुद्र मंथन सुरू केलं. सर्वात प्रथम हलाहल विष बाहेर पडू लागलं, हलाहल विष बाहेर पडू लागलं. त्यामुळे त्यांनी सर्व देवदेवता आणि असुर शिवजींना शरण गेले. देव देव महादेव भूतात्मन भूत भावन त्राहिना शरणापन्नास त्रैलोक्य दहनात विषात. हे देवादिदेव महादेव, तुम्ही सर्व प्राण्यांचा आत्मा जिवंत करणारे तसेच जीवनदाते आहात. आम्ही तुम्हाला शरण आलो. तुम्ही आम्हाला या उग्र विषापासून रक्षण करा. त्यावेळेस शिवजींनी ते सर्व विष ग्रहण केले. ततः कर्दलीकृत्यं व्यापी हलाहलं विषम अभक्षण महादेव कृपया भूत भावनः. प्राणीमात्रांना जीवन देणाऱ्या शिवजींनी सर्व विष ग्रहण केलं. दैवी दत्त सागर मंथन पै केले. त्या माझी अवघीच हलाहल उठले. ते त्या असुरपणे प्राशन केले. नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले. नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले. पुन्हा मंथन प्रारंभ झाला आणि काम आणि धेनू प्रकट झाली. ती ऋषींनी घेतली. बघा, उच्चैःश्रवा घोडा निघाला तेव्हा तो बळीने घेतला. ऐरावत हत्ती निघाला तेव्हा तो इंद्राने घेतला. कौस्तुभमणी निघाली तेव्हा भगवंताने हृदयावर धारण केली. कल्पवृक्ष पारिजातक निघाला तेव्हा स्वर्ग लोकावर ती निघून गेली. अप्सरा निघाला पण देवांनी तिचा स्वीकार केला. लक्ष्मी देवी निघाली. लक्ष्मी देवी जेव्हा प्रगट झाली तेव्हा तिने भगवंताच्या गळ्यामध्ये पुष्पमाला ठेवली. विराह देवी निघाली बघा, वारुणी देवी निघाली आणि असुरांनी तिचा स्वीकार केला. चंद्र निघाला आणि शंकरजींनी त्याचा स्वीकार केला. शंख निघाला, भगवान विष्णूंनी त्याचा स्वीकार केला. कल्पद्रुम धन्वंतरी आयुर्वेदाचा पर्वत अमृत कलश घेऊन धन्वंतरी आला आणि दैत्यांनी चतुराईने तो पकडला आणि त्यांना समजावले, पण त्यांनी ऐकले नाही. त्यांनी ऐकले नाही. देवा स्वभागमर्हन्ति एतुल्यायासधेतव तत्र यागैतेस्विन्द्रेश धर्म सनातन. भगवंत म्हणतात, देवतांनो काळजी करू नका. भगवंतांनी मोहिनी रूप धारण केलं आणि शरीराचा रंग निळ्या कमळाप्रमाणे सुंदर होता. खूप असं सुंदरस रूप धारण केलं. दोन्ही कान समान असून एका कानामध्ये कुंडलांनी सुशोभित दिसत होते. अतिशय सुंदर मुख आहे, उंच नाक आणि एकदम बारीक डोळे, बारीकशी कंबर आहे आणि नऊ तारुण्यामुळे स्तन भरदार झालेले होते. कंबर बारीक होती, लांब लचक केस असल्यामुळे त्यांनी मोगऱ्याची फुलाची वेणी पाडली होती. गळ्यामध्ये हार आहे आणि भुजांमध्ये बाजूबंद शोभत आहे. पायातील रुणझुण रुणझुण आवाज येत आहे. सुंदर वस्त्र परिधान केले आहे. सर्व देवदेवता, सर्व दैत्य त्या मोहिनीवर मोहित झाले. त्यांनी मोहिनीशी मैत्री केली आणि मोहिनींनी असुरांना उपदेश केला की दैत्यांनो, लांडगे आणि स्वाभिचारी स्त्रिया यांच्याशी केलेली मैत्री कधीही टिकत नसते, कारण ती दोघेही नवनवीन शिखरांच्या शोधात असतात, नवनवीन शिखरांच्या शोधात असतात. शब्द ऐकून दैत्यांच्या तिच्यावर अधिक विश्वास झाला आणि त्यांनी अमृताचा कलश तिच्या हातामध्ये दिला. दोन्ही देवतांना मोहिनीने अमृत पाजायला सुरुवात केली. दोन्ही पंक्ती बसल्या. एकीकडून दैत्यांची बसलेली होती. बघा, अमृत पाजायला सुरुवात केली. देवतांच्या पंक्तीमध्ये राहू नावाचा दैत्य महादेवाचे रूप धारण करून बसला आणि चंद्राला आणि सूर्याला हे माहीत झाले. देवाला सांगितले. देवाने त्यांच्या हातावर अमृत वाढले होते. ते पिताना देवाने सुदर्शन चक्राने त्याचे मस्तक उडवले आणि धड खाली पडले, परंतु मस्तक अमर झाले. तोच राहू पुढे चंद्राला आणि सूर्याला ग्रहण लागू लागला. ग्रहण लागू लागलं. तेव्हापासून ग्रहण लागायला लागलं. सर्व दैत्य सावधान झाले, पण खूप उशीर झाला. सर्व अमृत देवाने पिऊन टाकले. क्षीरसागराच्या किनाऱ्यावर भयानक देवशूर संग्राम झाला. देवांचा विजय झाला. देव विजयी झाले. पुढे एक दिवस भगवान शंकर आणि पार्वती माता सर्व गणांसह भगवंताच्या भेटायला आले आणि त्यांनी देवांकडे मोहिनी रूप बघण्यासाठी इच्छा व्यक्त केली. भगवान विष्णूजी शिवांचे स्वागत केले. भगवान विष्णूंनी शिवजींचे स्वागत केले आणि भगवान परमात्माने मोहिनी रूप धारण केले आणि शिवजींना मोहित केले. म्हणाले, शिवजींचं वीर्य पुढे मोहिनी आणि मग शिवजी धावत धावत शिवजींचं वीर्य हे जमिनीवर खाली पडलं. त्यातून सोन्या चांदीच्या खाणी निर्माण झाल्या आणि मोहिनीला धारण आणि हरिहरी याची तिथे भेट झाली. पुढे वामन अवतार सांगितलेला आहे. बलीने नर्मदाच्या किनाऱ्यावर यज्ञाला आरंभ केला, ज्याने 100 यज्ञ केले. जो अधिपती होता. यज्ञ चालू आहे, इकडे देवमाता अदिती तिने हे दुःखी झाली. कश्यपाने तिला पयोव्रत करायला सांगितले. तिने पयोव्रत केले. बघा, व्रत फाल्गुन महिन्यात शुक्ल पक्षात केले जाते. 12 दिवस फक्त दूध पिऊन ते व्रत केले. 12 दिवस दूध पिले आणि पयोव्रत केले. नारायणाची उपासना केली. आदितीने पयोव्रत पूर्ण केले. प्रभू प्रसन्न झाले आणि भद्रपद शुक्ल पक्ष नवमी अभिजात मुहूर्त आदितीच्या पोटी वामन नावाचा पुत्र प्रकट झाला. गर्भातून भगवान वामन प्रकट झाले. बान्य अंकुल परमात्मा सर्वांना आनंद झाला. वामनजीचं यज्ञोपवीत झालं. ब्रह्मदेवाने कमुंडली दिली, आदिती मायेने लंगोटी दिली, सूर्यदेवताने गायत्रीचा उपदेश केला. बृहस्पतींनी यज्ञोपवीत केला, सर्वांनी दिली. कश्यपाने मेघाला दिली, पृथ्वीने वृषा जीन चंद्रांना दंड आणि आकाशाने छत्र दिले. सप्तर्षींनी कुशासन आणि सरस्वतीने रुद्राक्ष माळ, कुबेराने भिक्षापात्र आणि साक्षात जगदंबेने भिक्षा वाढली. साक्षात जगदंबेने भिक्षा वाढली. भगवान निघाले. नर्मदा नदीच्या तीरावर उत्तर तटावर कच्छ नावाचे अतिशय सुंदर ठिकाण आहे. तेथे बली यज्ञ करीत होते. वामन यज्ञात आले. बलीला भिक्षा मागितली, 3 पावलं भूमी मागितली आणि शुक्राचार्यांनी थांबवलं, पण बलीने संकल्प सोडला. देवाने 2 पावलात सर्व व्यापलं, तिसरं पाऊलच बलीच्या मस्तकावर ठेवलं आणि त्याला पाताळात राज्य दिलं. तुका म्हणे अडी जीव दिला पायांतळी. पुढे मत्स्य अवतार सांगितलंय बघा. सत्यव्रत मनु कृतमाला नदीमध्ये पाण्याने तर्पण करीत होता. एक मत्स्य त्यांच्या ओंजळीत आला. एक मत्स्य त्यांच्या ओंजळीत आला, पाण्यात सोडला. तो पुन्हा आला, त्याने कमंडलू ठेवले, तो वाढू लागला. त्याने सांगितले, राजा प्रत्यय होणार नाही, तुम्ही माझ्या शिंगाला तुझी नाव बांध, मी तुला तारून नेईन. झालेली सेवा माऊली ज्ञानोबारायांच्या चरणी, माझे गुरुवर यांच्या चरणी समर्पित करते आणि माझ्या वाणीला पूर्णविराम देते.